इथं टेस्टी अशा आपल्या पोळ्या तयार आहेत. नमस्कार मंडळी, मी कोमल तुमच्या सगळ्यांचं आपल्या रेसिपी चॅनलमध्ये खूप खूप स्वागत करते. तर आजपासून आपण उन्हाळ्याच्या सुट्टीसाठी रेसिपी पाहणार आहोत, कारण मुलांना सुट्टी लागलेली आहे, भरपूर जणांना लागलेली आहे किंवा खूप खूप जणांना लागायची आहे. तर मुलांना चटकमटक काहीतरी खायला लागत असतं, तर त्याच्यासाठी स्पेशल रेसिपी आपण पाहणार आहोत. म्हणजे थोडेसे स्नॅक्स, थोडेसे पौष्टिक, थोडेसे तळलेले पौष्टिक रेसिपी पाहणार आहोत. ती म्हणजे शेंगदाण्याच्या पोळ्या. आमच्याकडे सर्रास केल्या जातात. कुणी ट्रिपला जाणार असेल किंवा कुणी ट्रॅव्हलिंग करणार असेल तर त्यांच्यासाठी बेस्ट ऑप्शन आहे शेंगदाण्याच्या पोळ्या. खूप छान टिकतात, एक 4 ते 5 दिवस तर आरामशीर टिकून राहतात. त्याच्यामुळे मग रेसिपीला सुरुवात करूया आपण. शेंगदाण्याच्या पोळ्यासाठी लागणारं वरचं कोटिंग आपण आधी बनवून घेणार आहोत. तर इथं मी नाही का गव्हाचं पीठ घेतलेलं आहे, फक्त गव्हाचंच पीठ घ्यायचं शेंगदाण्याच्या पोळीसाठी. त्याच्यानंतर त्याला आवश्यक म्हणजे पीठ मळण्यासाठी आपण मीठ टाकते मी चवीनुसार, आणि मी आता मळून घेणार आहे पीठ व्यवस्थित. आपल्याला ह्याला घट्टसर पीठ मळायचं आहे, अजिबात पातळ मऊसूत असं नाही तिंबायचं, मळायचं. तर चला करून घेऊया. व्यवस्थित घट्टसर असं मळून घ्यायचं पीठ आपल्याला. थोडं थोडं पाणी टाकून, एकदम नाही टाकायचं कारण आपल्याला हे घट्ट करायचं आहे. चला तर मी सगळं आधी व्यवस्थित मळून घेते, एकदम घट्ट असं. तर मी एकदम घट्टसर अशी कणिक मळून घेतलेली आहे. तुम्ही पाहत असाल खूप घट्ट आहे ही, म्हणजे मला मळायला सुद्धा खूप जड जाते आता. तर ह्याला आपण तेल लावून साईडला ठेवून देणार आहोत 15 मिनिटासाठी. चला तर मग मी ह्याला तेल लावलं आहे. 15 मिनिटासाठी झाकून साईडला ठेवून द्यायची. एकदम सगळी मिळून आली पाहिजे. अजून 15 मिनिटांनी सगळी मिळून येईल. खूप जाडसर आहे. चला तर मग आता हे मी ठेवून देते साईडला. शेंगदाण्याच्या पोळीच्या आतमधला आपण स्टफिंग बनवून घेणार आहोत. तर त्याच्यासाठी मी इथं शेंगदाणे घेतले आहेत, व्यवस्थित भाजून घेतले आहे. व्यवस्थित भाजणं खूप महत्त्वाचं आहे, नाहीतर त्याला वेगळी चव लागते. तर इथं मी शेंगदाणे भाजून घेतलेले आहे आणि गूळ एक घेतला आहे, मी फोडून घेतलेला आहे गूळ. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही किसून घेतला तरी काही हरकत नाही. तर मी इथं गूळ फोडून घेतलेला आहे. गुळाचं प्रमाण किंवा शेंगदाण्याचं प्रमाण हे तुमच्या चवीनुसार कमी जास्त तुम्ही करू शकता. तर आता ह्या सगळ्या दोन्ही पण गोष्टी मी मिक्सरमधून वाटून घेणार आहे. चला तर मग मी मिक्सरमधून वाटून घेते. शेंगदाणा आणि गूळ व्यवस्थित वाटून घेतला आहे. तर हे पहा, एकदम असं बारीक वाटलं गेलं पाहिजे, नाहीतर मग पोळ्या फुटतात किंवा व्यवस्थित स्टफिंग बसत नाही. तर त्याच्यामुळं हे व्यवस्थित असं वाटून घ्यायचं. तुम्हाला वेलची टाकायची असेल तर वाटतानीच टाकायची, म्हणजे व्यवस्थित वाटली गेली जाते आणि त्याचा वास पण खूप छान शेंगदाण्याला आणि गुळाला लागतो. चला तर मग मी हे काढून घेते ताटात माझ्या.
आणि पुढचं वाटून करून घेते. स्टफिंग एकदम व्यवस्थित तयार आहे, तुम्ही पाहत असाल. असं आपल्याला करायचं आहे, एकदम बारीक, नाहीतर पोळ्या फुटतात. असं करायचं आहे स्टफिंग आपल्याला, तुम्ही पाहत असाल. चला तर मग आता पोळ्या लाटायला आपण घेऊया. आपण poli लाटून घेणार आहोत, तर त्याच्या आधी स्टफिंग भरायचं आहे. तर मी इथं कणकीचा उंडा घेतलेला आहे. तर त्यानंतरून आपण ह्याला व्यवस्थित ह्याच्या आधी कडे व्यवस्थित लाटून घेणार आहोत सगळ्या साईडनी, आणि त्याच्यानंतरून मध्ये स्टफिंग भरणार आहोत. त्यांनी काय होतं, स्टफिंग व्यवस्थित भरली जाते आणि poli फुटतसुद्धा नाही. स्टफिंग भरून घेणार आहोत. इथं मी जेवढा उंडा घेतला आहे तेवढंच सारण घेतलं आहे, हे पहा. तर नाही का आपण हे व्यवस्थित भरायचं. हे लूज सारण आहे, जसं आपण पराठ्यांना उंडा बनवून घेतलो, जसं कणकीचा उंडा बनवून घेतो तसंच ह्याला उंडा बनवून नाही घ्यायचा सारणाचा, नाही तर काय होतं सारण सगळीकडे मिक्स होतं, म्हणजे शेवटपर्यंत जात नाही कणकीच्या. त्याच्यामुळे शक्यतो तसं नाही करायचं, मोकळं सारण ठेवायचं. तर हे व्यवस्थित भरून घ्यायचं, फुटली नाही पाहिजे अजिबात सगळ्या साईडनी. आणि एक्सेस पार्ट तुम्ही काढू शकता किंवा माझ्यासारखं असं ठेवू शकता. तर आता हे पहा, हे खूप कडक आहे, तर हे व्यवस्थित करून घ्यायचं आणि ह्याची poli लाटून घ्यायची. चला तर मग मी आता थोडंसं कणकेत उंडा पूर्ण भिजून घेतलं आणि लाटून घेते आता. तर ह्याला जरी तुम्ही एकदम फास्ट लाटला तरी चालतो ह्या पोळीला, ह्याला काहीच होत नाही. कसं पण लाटला, एकदम फास्टमध्ये लाटला तरी काही होत नाही ह्या पोळ्यांना, कारण ह्याचं स्टफिंग हे जाड असतं आणि सारणसुद्धा खूप थिक असतं. तर मी तुम्हाला दाखवते, हे बघा, अजिबात काही होत नाही ह्या पोळ्यांना. तर जसं जसं तुम्ही लाटत जाता तसं तसं हा पांढरापणा आहे जो कणकीचा आपला, तो निघून जातो. चला तर मग मी व्यवस्थित लाटून घेते. तर इथे माझी poli एकदम व्यवस्थित लाटून झालेली आहे, हे पहा. अशा पद्धतीने लाटली गेली पाहिजे, त्याच्यामुळं खूप छान दिसते, अजिबात एकदम व्यवस्थित लाटली जाते अशी. तर चला आता भाजून घेऊया, कुठेच फुटली वगैरे नाही आहे. आणि थिकनेस बघायचा, खूप जाड पण नाही आहे आणि खूप पातळ पण नाही आहे, अशीच लाटून घ्यायचं आपल्याला. तर इथं मी माझा तवा ऑलरेडी गरम करायला ठेवला आहे. तवा मी ऑलरेडी गरम करायला ठेवला आहे, त्याच्यात मी तेल टाकून घेते सगळ्या साईडने. आता ह्या तेलामधून जोपर्यंत वाफा सुटत नाही, माझ्या वाफा सुटायला सुरुवात झाली आहे, तोपर्यंत poli बिलकुल टाकायची नाही, कारण माझा लोखंडी तवा आहे. जर टाकली तर चिटकून बसण्याची शक्यता जास्त असते आणि एकदम पोळी व्यवस्थित होत नाही. त्याच्यामुळं सगळ्या साईडनी होऊ द्यायची. आता माझा व्यवस्थित तवा गरम आहे, त्याच्यामुळे मी पोळी लगेच टाकली तरी काय होत नाही. पोळी भाजून घेऊया आपण. तर हे पहा, पोळी टाकून घेतली आहे. आधी एका साईडनी भाजून घ्यायची. वरती बुडबुड यायला सुरुवात झालेली आहे, बलून येतात त्या टायमाला आपण ह्याला टर्न करणार आहोत. तुम्ही उलथल्याचा वापर करू शकता, तुम्ही उलथल्याचा वापर करू शकता पलटायला. तर तुम्ही पाहत असाल माझी पोळी एका झटक्यातच एका साईडने व्यवस्थित भाजली गेली आहे, कारण तवा आपला खूप छान गरम होता. आता आपण दुसऱ्या साईडनी भाजून घेणार आहोत. तेल साईडनी टाकायचं आणि शक्यतो फिरवून घ्यायची, म्हणजे सगळ्या साईडनी तेल व्यवस्थित लागतं आणि पोळीसुद्धा सगळ्या साईडनी भाजली जाते. तर चला मग भाजून घेऊया. कुठे पण फुटली नाही आहे आणि फुगायला पोळी सुरुवात झालेली आहे. तर चला भाजून घेऊया. व्यवस्थित भाजून घ्यायची सगळ्या साईडनी. हे बघा, इकडून ह्या साईडनी फुगायला सुरुवात झाली आहे पोळी. तर आता दुसऱ्या साईडनी पाहूया कशी भाजली. साईडनी उलटणार आहे, तर दुसऱ्या साईडनी पण बघा एकदम व्यवस्थित भाजली आहे, अजिबात कुठे डाग पडले नाही किंवा कुठनं फुटली नाही किंवा काहीच झालं नाही आहे. तर अशा पद्धतीने आपली पोळी भाजली गेली पाहिजे आणि काढून घ्यायची. झालेली आहे आपली पोळी, त्याच्यामुळे बिलकुल ठेवायची नाही जास्त वेळ. तर हे पहा, एकदम व्यवस्थित भाजली गेली आहे. होते सारण असं कसं आपल्या शेवटपर्यंत गेलं आहे. तर पोळी आपली गरम आहे तोपर्यंतच आपण फोडली. तर हे पहा, शेवटचं टोक आहे पोळीचं, तरी सारण गरम आहे, तरी सारण एकदम शेवटपर्यंत गेलं आहे, दिसतंय एकदम व्यवस्थित जातं. हे बघा, एकदम व्यवस्थित शेवटपर्यंत, शेवटच्या टोकापर्यंत गेले, अजिबात कुठंच असं गॅप नाही आहे. मी माझी दुसरी पोळी भाजून घेते. हे पहा, तर व्यवस्थित टाकून घ्यायची. दुसरी पोळी टाकलेली आहे, व्यवस्थित भाजून घेते. वरती जेव्हा बुडबुडायला सुरुवात होतात, हा व्यवस्थित भाजले गेले आहे. तर मी ह्या टायमाला ह्याला तेल लावत आहे. व्यवस्थित तेल लावायचं सगळ्या साईडनी आणि छान भाजून घ्यायची. चला तर मग आता पलटूया आणि ह्या साईडनी पण भाजून घेऊया. फुगते पोळी, पोळी फुगते, त्याच्यामुळं खूप जोरात भाजण्याची शक्यता असते. टेस्टी अशा पोळ्या तयार आहे. तुम्हाला आवडले असेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा आणि असेच व्हिडिओ पाहत राहा. रेसिपी करून झालेली आहे. तुम्हाला शेंगदाण्याच्या पोळ्या कशा वाटल्या तर मला नक्की कमेंटमध्ये सांगा. तुमची कमेंट आमच्यासाठी खूप महत्त्वाची असते, त्यामुळे कमेंट प्लीज करत जा. त्याच्यानंतर आवडलं असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा चॅनलला. जर तुमचं पोळ्या करून जर सारण राहिलं असेल तर त्याचे तुम्ही शेंगदाण्याचे लाडूसुद्धा करू शकता. ते एक महिनाभर टिकतात, तो पण खूप छान ऑप्शन आहे. त्याची रेसिपीसुद्धा मी आपल्या परत भेटूया नवीन रेसिपीसोबत आपल्या चॅनलमध्ये.